नमस्कार, मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून शासनाला एक निरोप देण्याचं काम करत आहे. हा आज अजून पावसाळा इथून 3 महिने पुढं आहे. अजून पावसाळा कसा राहील याचा अजून आम्हाला अंदाजा नाही, परंतु अवकाळीचा पाऊस असला येतोय, या पावसामुळं नागरिकांना फार त्रास होतो. हा त्रासाचं कारण म्हणजे मुख्य कारण हे जे लाईन घातलेले आहेत जे शासनाने, हे कमीत कमी ह्याला 5 फुटाचा ड्रेनेज पाहिजे होता, परंतु या ड्रेनेजची जे लाईन आहे 2.5 फुटाचा ड्रेनेज आहे. हे ड्रेनेज पूर्ण जसं पाऊस वाढला हे पावसाचा पूर्ण हे जाऊन हे जे ड्रेनेज आहे 2.5 फुटाचा, हे पूर्ण ड्रेनेज कोंबलेलं गेलेलं आहे. याच्यामुळं हे जे पाणी आहे इथून पाणी जे ड्रेनेजच्या लाईनमुळं हे गटारीतनं जे ना लोकांच्या घरामध्ये पाणी चाललं आहे. हे परिस्थिती बघा ड्रेनेजची. आणि वारंवार मी जिथले साहेबांना प्रतिनिधी सांगत असतो की साहेब हे दुरुस्त करून द्या, परंतु इथले कोणी प्रशासनाचं काही दखल घेत नाही आणि नागरिकांना कुठलीही सुविधा पुरवत नाही. कारण महापालिकेला फक्त टॅक्स हवं आहे. ज्यावेळी टॅक्स पाहिजे होतो ते पूर्ण टीम घेऊन लोकांच्या दारादारी बराबर फिरतात, द्या नाही तर कट करतो, तुमचा प्रॉपर्टी सील करतो, असले धमदार ते देऊन फिरतात. तर आपण पुढं पण बघू शकता लोकांच्या घरामध्ये जसं की तुम्ही बघू शकता परिस्थिती, आज हे लोक कुठं राहावं आणि कुठं जावं हे आम्हाला कळेना. हे दोन वृद्ध माणसं आहेत, यांचे कोणी देखभाल नाही, काय नाही. सर्व गल्लीचे लोकांनी इथं मदत करून यांना हे सुविधा करून द्यायला तर हे कसं राहिले त्यांची तर परिस्थिती बघा.
आपण पाहू शकता, मी सध्या जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्या घरामध्ये आलेलो आहो आणि आपण पाहू शकतो इथे एक रुंद व्यक्ती आहे. जो व्यक्ती जाग्यावरच बसून असतो त्या व्यक्तीच्या पलंगाच्या वरतीपर्यंत हा पाणी येत आहे. आपण पाहू शकता, हा तर सुरुवात आहे पावसाची.
हे वृद्ध माणसं कसं राहावे, शासनाला लाज वाटायला पाहिजे.
येणाऱ्या काळात जर मोठा पाऊस आला तर हा रुंद माणूस कुठे जाऊ शकतो?
हे परिस्थिती बघा घराची तुम्ही, हे बघा हे. आज रात्री यांना कसं जावं?
हा
हे देखो,
हा, काय झालंय मावशी?
हे बघा सगळं, बघा किती घरात पाणी आहे बघा.
कशामुळे झाले?
हे पावसामुळं हे गटार भरलेलं आहे सगळं.
गटारमुळे झाले.
हा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, सगळं बघा, सगळं पाणी आहे हे बघ घरात.
ड्रेनेज भरलेत का?
इथं बघा सगळं पुढे बिडे सगळं बघ, भांडे पण तरंगा लागले बघ.
हा.
हे बघ, हे बघ, पुढे बिडे सगळं बघ, पुढे सगळं.